शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी aniket Shelke तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जो काय आपण समजा ज्या शेतकऱ्यांनी लवकर हरभऱ्याची पेरणी केली होती तर त्या शेतकऱ्यांचं जे काही हरभरा पीक असणार आहे प्रामुख्याने काही दिवसामध्ये फुलं लागायला वगैरे सुरुवात होणार आहे. तर अशा वेळेस ज्यावेळेस फुलं आपल्या हरभरा पिकाला लागले जातात त्यावेळेस नेमकी कोणती फवारणी आपल्याला जास्तीत जास्त फायदा मिळवून देऊ शकते हेच आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. तर आता शेतकरी मित्रांनो, प्रामुख्याने ज्यावेळेस आपला हरभरा पीक फुलं लागायला सुरुवात वगैरे होत असते त्यावेळेस आपल्याला काही गोष्टी बाबी लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. एकतर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ही लक्षात घ्यायची आहे की कोणत्या औषधामुळे आपल्या हरभरा पिकाचे जास्तीत जास्त फुलं वाढले जाईल अशा औषधाचा वापर केला गेला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे की औषध वापरत असताना त्याच्यामुळे आपले फुलं पण वाढले गेले पाहिजे आणि एकंदरीत जे काही फ्लावर ड्रॉपिंग म्हणतो म्हणजे फुलगळ वगैरे आहे ही पण झाली गेली नाही पाहिजे. ही एक बाब आपण नक्की लक्षात ठेवली गेली पाहिजे. एक दुसरी गोष्ट म्हणजे की आपल्याला बुरशीनाशकसुद्धा चांगलं वापरायचं आहे. असं बुरशीनाशक वापरायचं आहे की जे बुरशीनाशक जास्त दिवस आपल्या फंगसला लॉक करून ठेवेल, फंगसमुळे कोणताही समस्या कोणताही प्रॉब्लेम आपल्या हरभरा पिकावरती येऊन देणार नाही, असं बुरशीनाशक वापरायचं आहे. आणि एक तिसरी बाब म्हणजे की अळी नियंत्रण. ह्या तीन गोष्टी जर तुम्ही लक्षात घेऊन जर नीट व्यवस्थापन केलं फुलाच्या स्टेजमध्ये तर निश्चित तुमच्या हरभरा पिकाला जास्तीत जास्त फुलंही लागले जातील आणि जे काही तुमचे फुलं लागून पुढे आपल्या हरभऱ्याचं जे काही आपल्या फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये व्हायला सुद्धा मदत होणार आहे. तर आता प्रामुख्याने शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस फुलं वगैरे लागायला सुरुवात होत असते त्यावेळेस सगळ्यात पहिली एक टीप नक्की आवश्यक लक्षात ठेवा. ज्यावेळेस आपल्या हरभरा पिकाला एक 5 ते 10% फुलं दिसतील त्यावेळेस आपण एक पाणी देत असतो आणि अशा वेळेसच आपण पाणी देऊन घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपल्या हरभरा पिकाला जास्त फुलं लागले जातात त्यावेळेस बिलकुलही पाणी द्यायचं नाही, ही एक बाब आवश्यक लक्षात ठेवा. जर तुम्ही अशा स्टेजमध्ये जर पाणी वगैरे देणार असाल म्हणजे जास्त फुलं लागले आणि जर तुम्ही पाणी वगैरे दिलं तर तुमच्या फुलांची गळ मोठ्या प्रमाणावरती होऊ शकते आणि पाणी दिल्यामुळे बुरशीचा सुद्धा अटॅक जास्त प्रमाणामध्ये वाढण्याची शक्यता असते, ही एक बाब लक्षात ठेवा. तर आपल्याला काय करायचं आहे याच्यासाठी ज्यावेळेस कुठे फुलं दिसायला सुरुवात होईल त्याच वेळेस तुम्ही आधी एखादं पाणी देऊन घ्या, जेणेकरून आपलं फुलं जास्त लागल्यानंतर आपल्याला पाणी द्यायची गरज वगैरे पडणार नाही. आता ज्यावेळेस तुम्ही फुलं कुठे लागले जातात त्यावेळेस आपण जे काही पाणी वगैरे देत असतो ते पाणी देत असताना नत्राची 2% मात्रा देणं खूप गरजेचं असतं, कारण फुलाच्या स्टेजमध्ये 2% जर नत्राची मात्रा जर आपण दिलेली असेल तर पुढे जास्तीत जास्त फुलं चांगले लागले जातात आणि फुलांची गळ होत नाही आणि एकंदरीतचं जे काही येणारं उत्पन्न असतं हे सुद्धा चांगलं येत असतं. ही एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा. तर आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस कुठं मुठं फुले लागले वगैरे जातात तर अशा वेळेस आपल्याला युरिया काही प्रमाणामध्ये द्यायचा आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पाणी देशाल फुलं लागण्याच्या स्टेजमध्ये, फुलं लागायच्या आधी ज्यावेळेस तुम्ही पाणी देशाल त्यावेळेस 1 एकरसाठी 10 किलो आपल्याला युरिया टाकायचा आहे. 1 एकरसाठी फक्त 10 किलो युरिया टाकायचा आहे, जास्त युरिया टाकायचा नाही. ज्यावेळेस तुम्ही नत्र काही प्रमाणामध्ये आपल्या हरभरा पिकाला देशाल त्यावेळेस जास्तीत जास्त फुलं लागलेली दिसून येत असतात. पण जर तुम्ही हे नत्र देत असताना म्हणजे युरिया देत असताना जर तुम्ही जास्त जर दिला तर याच्यामुळे आपलं नुकसान सुद्धा होऊ शकतं, ही एक बाब नक्की लक्षात ठेवा. याच्यासाठी आपल्याला युरिया देत असताना फक्त 1 एकरसाठी 10 किलो द्यायचा आहे. ज्यावेळेस कुठे कुठे फुलं लागली जातील 10 किलो युरिया तुम्ही टाकून द्या 1 एकरसाठी आणि पाणी चालू करून द्या. आणि हे पाणी दिल्यानंतर ज्या दिवशी वापसा होईल, ज्या दिवशी तुम्हाला शेतात जाणं पॉसिबल होईल त्यावेळेस आपल्याला फुलं वाढवण्यासाठी दुसरी फवारणी घ्यायची आहे. आता शेतकरी मित्रांनो, ही दुसरी फवारणी घेत असताना आता मार्केटमध्ये फुलं वाढीसाठी भरपूर वेगवेगळे टॉनिक्स आहे, त्यामध्ये सगळ्यात चांगले रिझल्ट देणारे म्हणजे की जे कोरोमंडलचं येतं फॅन्टॅक प्लस, हे अतिशय त्यामध्ये चांगलं टॉनिक आहे, याचा तुम्ही वापर करू शकता. किंवा त्यामध्ये शेतकरी मित्रांनो एक टाटा बार नावाचं एक टॉनिक आहे फुलं वाढवण्यासाठी, याचेसुद्धा अतिशय मला चांगले रिझल्ट आत्तापर्यंत दिसलेले आहे, याचा एक वापर करू शकता. एक तिसरं म्हणजे की फ्लावर स्ट्रॉंग जे वरद कंपनीचं येतं, अतिशय स्वस्तात मस्त चांगले रिझल्ट देणारं हे एक टॉनिक आहे, याचा एक तुम्ही वापर करू शकता. किंवा याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला एखादं मार्केटमध्ये कोणतंही फुलवाढीचं जरी टॉनिक मिळालं त्याचा वापर करा. असं नाही की मी जे तुम्हाला सांगितलं आहे त्याचाच वापर करा, इतरसुद्धा जर काही टॉनिक तुम्हाला माहीत असेल चांगले रिझल्ट देणारे ते पण खाली कमेंट करा, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्याला पण माहीत पडेल. तर हे जे काही मी तुम्हाला टॉनिक सांगितले याच्यापैकी कोणतंही एक टॉनिक घ्यायचं आहे. तिन्हींचं जे काही प्रमाण आहे, जसं की आता माझ्यामते जर तुम्हाला घ्यायचं जर झालं तर तुम्ही फॅन्टॅक प्लस वापरा. फॅन्टॅक प्लस वापरत असताना 15 ml त्याचा डोस आहे. किंवा जर तुम्ही टाटा बार घेतलं, टाटा बार वापरत असताना 15 लिटरच्या पंपासाठी 40 mlचा डोस आहे. आणि जर तुम्ही फ्लावर स्ट्रॉंग घेतलं तर त्याचा डोस त्यामध्ये 30 ml आहे. कोणतंही आपल्याला एक याचं टॉनिक घ्यायचं आहे आणि याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला पुन्हा एकदा लिक्विड झिंकचा फुलाच्या स्टेजमध्ये वापर करायचा आहे. तर तुम्ही म्हणाल की तुम्ही पहिल्या फवारणीला पण आम्ही लिक्विड झिंक वापरायला सांगितलं होतं, आता पुन्हा एकदा दुसऱ्या फवारणीमध्ये पण तुम्ही झिंकचा वापर करायला का सांगताय? कारण शेतकरी मित्रांनो झिंक हा एक असा घटक आहे म्हणजे एक सुरुवातीची स्टेज आणि एक सेकंडरी जी स्टेज असते ह्या दोन्ही स्टेजमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट त्यामध्ये घटक मानला जातो. म्हणजे जसं की मी पहिल्या स्टेजमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त फुटवे निघण्यासाठी झिंक सजेस्ट केलं होतं टॉनिकसोबत, तसंच आपल्याला पुन्हा फुलाच्या स्टेजमध्ये फुलवाढीच्या टॉनिकसोबत झिंक सजेस्ट करतोय. कारण झिंकमुळे काय होतं, तुमचं जे काय फ्लावर सेटिंग म्हणतो ही एकदम अतिशय व्यवस्थित व्हायला मदत होत असते. म्हणजे तुमच्या फुलांची पहिली गोष्ट गळत बिलकुल होत नाही आणि फुलाचं रूपांतर लवकर घाट्यामध्ये होत असतं. याच्यासाठी आपल्याला झिंक वापरायचं आहे. आणि पण ते पण वापरत असताना लिक्विडच वापरायचं आहे, चिलेटेड झिंक वापरायचं नाही. लिक्विड झिंकचे म्हणजे लवकर पिकाला मिळतं आणि त्याचे रिझल्टसुद्धा अतिशय चांगले मिळतात. त्यामध्ये वापरत असताना जे यारा कंपनीचं झिंक ट्रॅक येतं त्याचा वापर करा किंवा FMCचं एक झिनेट्रा नावाने पण येतं त्याचाही वापर करू शकता. हे वापरत असताना आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 20 ml वापरायचं आहे. तसेच शेतकरी मित्रांनो आता बुरशीनाशक कोणतं वापरायचं? आता बुरशीनाशक ज्यावेळेस आपण दुसरी फवारणी घेत असतो, दुसऱ्या फवारणीमध्ये बुरशीनाशक वापरत असताना लिक्विड फॉर्ममधलंच बुरशीनाशक वापरायचं, ही एक आवश्यक लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. कारण लिक्विड फॉर्ममधलं जे काही बुरशीनाशक वगैरे असतात हे आपल्या पिकावरती जास्त दिवस त्यामध्ये रिझल्ट देत असतात आणि लॉंग टाईम त्यामध्ये आपल्या जे काही पिकामध्ये येणारी बुरशी असते हिच्यावरती नियंत्रण मिळवत असतात. तर वापरायचं जर झालं तर टिल्ट ह्या बुरशीनाशकाचा शक्यतो वापर करा. टिल्टमुळे काय होत असतं, फुलाच्या स्टेजमध्ये जी अतिरिक्त शेंडा वाढतो ती त्यामध्ये एक लॉक केलं जातं आणि जास्त दिवस फंगस लॉक करून ठेवतं आणि स्वस्तात मस्त तुम्हाला चांगले रिझल्ट टिल्ट हे बुरशीनाशक देऊ शकतं. यासाठी टिल्ट वापरू शकता किंवा दुसरं वापरायचं झालं तरी पण चालेल. टिल्ट वापरत असताना 15 ml वापरायचं आहे 15 लिटरच्या पंपासाठी. आणि शेतकरी मित्रांनो अळीनाशकचा वापर करत असताना सिजंटा कंपनीचं इव्हिसंट नावाचं एक कीटकनाशक येतं, अतिशय छान रिझल्ट आहे. आता प्रामुख्याने आपण वापरत असताना काय वापरत असतो, इमामेक्टिन बेन्झोएट हे त्यामध्ये वापरत असतो. इमामेक्टिन त्याला आपण बोलतो, त्याच्यामध्ये किती येतं, 5% येतं.
सेम हे इव्हिसंट जे कीटकनाशक आहे याच्यामध्ये सुद्धा जे काही आपलं इमामेक्टिन आहे हे त्यामध्ये 5% येतं, प्लस याच्यासोबत लेफ्युरॉन नावाचं एक कंटेन आहे तो 40% येतो, म्हणजे आपल्याला डबल फायदा मिळतो आणि जास्त दिवस अळी नियंत्रणात होते आणि एकदम मिडियम रेंजमध्ये येतं, जास्त महागही तुम्हाला पडत नाही. तुम्ही कोराजन, ॲम्प्लिगो किंवा डेलिगेट यासारखे जे कीटकनाशक वापरतात त्याच्यापेक्षा खूप स्वस्त पडतं आणि खूप छान रिझल्ट आहे. जर तुम्ही फवारणी केली 1 तासामध्ये रिझल्ट मिळतो, एवढं छान याचं हे कीटकनाशक आहे. अशा वेळेस हे वापरायचं आहे. हे वापरत असताना शेतकरी मित्रांनो 4 ग्रॅम आपल्याला प्रति पंपासाठी वापरायचं आहे, म्हणजे याचा 24 ग्रॅमचा 1 एकरचा डोस आहे आणि 24 ग्रॅममध्ये तसे 8 पंप करायचे असतात, पण आपल्याला 8 पंप नाही करायचे, आपल्याला फक्त 6 पंप करायचे आहे, जेणेकरून तुम्हाला अतिशय चांगले रिझल्ट पाहायला मिळेल. आणि जी काही प्रामुख्याने शेतकरी मित्रांनो दुसरी फवारणी घेत असतो, दुसऱ्या फवारणीमध्ये 1 एकरसाठी पंप करत असताना कमीत कमी 6 पंप तरी आपले झाले गेले पाहिजे, हे एक बाब लक्षात ठेवा. अनेक शेतकरी 4-5 पंपात भागवता, चांगला फवारा त्यामध्ये बसला जात नाही आणि रिझल्ट आपल्याला मिळत नाही. याच्यासाठी आपले 6 ते 7 पंप करणं दुसऱ्या फवारणीमध्ये गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला निश्चित चांगला फायदा झालेला दिसून येईल. आणि ज्या काही मी तुम्हाला ह्या छोट्या छोट्या बाबी सांगितलेल्या आहे, टिप्स सांगितलेल्या आहे, ह्या आवश्यक लक्षात ठेवा, निश्चित तुमच्या हरभरा पिकामध्ये चांगला रिझल्ट आलेला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, बाकीच्या शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.